बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये चव्वेचाळीस मतदान केंद्रावरती ईव्हीएमची तपासणी होणार आहे. पाच उमेदवारांनी ईव्हीएमवरती हरकत घेतलेली होती आणि त्यामुळे ईव्हीएम तपासणीसाठी निवडणूक आयोगाकडून शुल्क निश्चित केलेले आहेत. मतदारसंघातील किती मतदान केंद्र आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. मात्र चव्वेचाळीस मतदान केंद्रावरती ईव्हीएमची आता तपासणी होणार आहे. पाच उमेदवारांनी ईव्हीएमवरती हरकत घेतलेली होती, त्यामुळे आता चव्वेचाळीस मतदान केंद्रावरती ईव्हीएमची तपासणी केली जाणार आहे.
प्रशासनाच्या I A S I P S लोकांनी डोळ्यात तेल घालून ही कामं जर केली नाहीत तर भविष्यात हा नुसता खेळ राहील. कागदोपत्री रंगवायचा, अर्ज भरणे, माघार घेणे, चिन्ह देणे, प्रचार काळ, उगीच ती पथकं तयार करणे, ऑब्झर्वर येणे, शूटिंग करणे, शो राहून हे लोकशाहीचा खेळ चालवू नये. त्यामुळं आपण एक त्यातला आक्षेप नोंदवला आहे, पण तो पण फार काय त्यात यश येईल असं वाटत नाही. पण हे जे काय सगळ्या बाबी आहेत ह्या निवडणूक आयोगानं गाव पातळीपासून ते दिल्लीपर्यंत सगळीकडे जर चांगल्या राबवल्या तर लोकशाही बळकट होईल.